हे भाई आमच्या आयुष्यात आमच्या आयुष्यात आहे.
हे सर आता हे सगळं मिक्स केलं आपण. सिमेंट आहे फ्लॅश आहे सिलिका फ्युम आहे आणि सगळे ॲडमिक्सर्स आहेत त्याच्यात. आणि ह्याचे सर आपण मोल्ड काढतोय. सात सेंटीमीटर बाय सात सेंटीमीटरचे कॉन्क्रीटचे कसे क्यूब काढतो ना तसे काढतोय. आपण सर जाताना वेळ मिळाला तर ते क्यूब दाखवतो सर.
हे बघूया की.
हां.
म्हणजे हे कडक झाल्यावर कसं होतं
बस बस
हां.
ते दिसत आज असतील ना
कॉन्क्रीटपेक्षाही कडक होते सर. हो. हाच आहेत सर काढून ठेवले. सत्तावीस ते तेहतीस.
त्या रेंजमध्ये त्याच्या आतमध्ये ते पडलं पाहिजे पूर्ण रिकाम झालं.
तीस second plus or minus three असं त्यांनी दिलं म्हणजे सत्तावीस ते तेहतीस या रेंजमध्ये ते सगळं ड्रेन व्हायला पाहिजे सर.
तेहतीस म्हणजे व्यवस्थित तर व्यवस्थित ते ग्राउट मिक्स झाले असं ते
स्टॉपर्सला सर ते तसं झालं तरच आम्ही हे मा- वापरणार नाही तर हे फेकून देणार.
नाही तर रिजेक्ट करतो सर आम्ही ते.
नाही बरोबर आहे ते कारण तेच तर सगळ्यात महत्वाचं
असा लॉट रिजेक्ट करतो.
हा
आहे.
हां काउंट कर.
Three to one start
पहिले कळस नाही. एक वर्षी काय झालं कुठे ते? एक वर्षी काय झालं काळामोळीची दुरुस्ती करायची म्हणून पीकच घेतलं नाही कोणी.
स्टॉप सत्तावीस
किती झालं?
सत्तावीस पॉईंट त्याच्या खाली ग्राउंड चालतो इथून ग्राउंड मटेरियल येते खाली.
इथून इथून हे ग्राउंड ग्राउंड मटेरियल
या होल मधनं ग्राउंड येत
ह्याच्या वर ग्राउंड येत नाही.
येत नाही बरोबर
मग ते तीन मीटर जर ग्राउंड झालं तर इकडं प्रेशर वाढते ते आपण दोन ते अडीच K G per C M square पर्यंत आपण हे सर ग्राउंड करतो.
तिथे ज्या जी तर जिथं क्रॅक्स आहे तिथं ते आता फुगा
त्याच्यानंतर मग हे रिलीज करतो हे जरा फुगवा.
फुगवा
याला जर हे अं, परत हे परत हवा काढायची परत तीन मीटर वर उचलायचं परत पॅकरने हवा परत पॅक करायचं आणि परत तीन मीटर करायचं. असं खालून येतो सर तीन तीन मीटर करत.
असं खालून वर वर यायचं
हे सर असं फुगतोय.
म्हणजे फुगल्यामुळे पॅक बसत.
पॅक होत
शंभर एम एम डायमीटर पर्यंत होते. त्यामुळे ती ही स्लरी आहे ना त्या होलमधनं वर येत नाही बाजूने.
बस कर बस कर.
ते पॅक होत
हे पॅक होऊन
पॅक होत
हा पॅक होतं.
जाते सर.
फुल पॅक होत.
एक.